कणकवली रेल्वे स्टेशन बघा, वाजले 10:30. पूर्ण कडक ऊन पडलंय बघा.
करू करू बंद हा.
वंदे भारत एक्सप्रेस.
करू.
थांब थांब. तर नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. तर आपलं जामसंड्याचं टिपर आज संपन्न झालो सकाळी 6 वाजता. तर आता आम्ही चाललो परत मुंबई. तर आमची गाडी हा कणकवलीवरून बँड्रा. आता आम्ही देवगडावर निघालो, जामसंड्यावर निघालो, देवगडला जाऊ. देवगड डेपोला आज गर्दी आहे भरपूर सगळे ST स्टॉपला.
माहिती व्हायच्या.
त्यामुळे आम्ही आता बोललो देवगडातच जाऊया.
कणकवलीत
तर चला आता पुढे आता बघूया कसं आजचं आपलं बँड्राचं प्रवास.
कणकवलीत होती.
फायनली आपण आता कणकवली ST डेपोला पोहोचलो आहे. देवगड कणकवली ह्या STने आपला प्रवास झाला. तर STने उतारला वा आणि बोललो गाडी तर लेट आहे बोललो आहे, एम चेक केलं आहे. तर बोललो आता कणकवली कमल बाळा सावंत यांच्या हॉटेलात थोडं नाश्ता करूया. नाश्ता करून मग आपण जाऊया रेल्वे स्टेशनला. तर थोडं नाश्ता वगैरे करूया. त्या बाळा सावंतांच्या हॉटेलात दिला आम्ही, मग इथून ऑटो मारून मग रेल्वे स्टेशनला. तर आम्ही इथे 2 कटवडा मागवला बघा.
तू तिकडे सरक बाबू, तुझं आणतायत ते आणतायत तुला.
ना बस बस चल. क्रिशांगने पुरी भाजी मागवली आहे, आम्ही कटवडा घेतला आहे. चला आता थोडा नाश्ता करूया.
हा हा चालेल, चल आता कणकवली स्टेशनला उतरता. चल.
तर आपण कणकवली स्टेशनला पोहोचला होता. श्री गोठण देव प्रसन्न रिक्षा करून इला कणकवली स्टेशनला. गाडी एक तास लेट दाखवता, 10चो टाईम 11क दाखवता. चला आता जाऊया हळूहळू वरती प्लॅटफॉर्मवर. तर मंडळी, आम्ही कणकवली स्टेशनला पोचलाव. कणकवली रेल्वे स्टेशनला अजून पण गर्दी आहे. आपले कोकणवासी दर दिवशी गावाला येतात, परत जातात मुंबईला. आता एक दादर सावंतवाडी गाडी आली, त्याने आता कणकवलीला किती कोकणवासी उतरले, भरपूर कोकणवासी उतरले. आमची गाडी अजून आली नाही. कणकवली रेल्वे स्टेशन बघा, वाजले 10:30. पूर्ण कडक ऊन पडलं आहे बघा. रेल्वे स्टेशनला शेड पूर्ण नसल्यामुळे ना सगळे प्रवासी इकडे आतमध्ये येऊन बसलेत. जरी शेड झाली असती तर प्रवासी जरा पुढे व्यवस्थित बसले असते. क्रिशांगने इथे काहीतरी घेतलंय खायला. काय रे?
चुपाचुप.
चुपाचुप खायला घेतलंय. हां, ते बघा, चुपाचुप एक घेतलंय खायला, तर तो खातोय. आता बरं वाटतं का? माही त्याला झोप पूर्ण झाली नव्हती ना. तर मंडळी, आम्ही आता पोचलो कणकवली रेल्वे स्टेशनला. तर सकाळी आम्ही 3:30लाच उठलेलो आहे. तर आपल्या देवळामध्ये पालखी उत्सव होतो, परत दीपोत्सव होतो आणि महाआरती होती. ती आम्ही पूर्ण संपन्न करून, टिपर संपन्न करून आपली ST पकडून आता कणकवली स्टेशनला पोचलो, रेल्वे स्टेशनला. आता इथून डायरेक्ट मुंबई दिवाला. तर आपली गाडी आहे बांद्रा एक्सप्रेस, मडगाव बांद्रा. तर अजून आली नाही, एक तास उशिराने आहे. तर आता आम्ही वाट बघतो. येली की आपले स्लीपर कोच आहे, कन्फर्म आहे. बघू आता गाडी कधी वाजता येते ती.
कोणी साध्या वेशात
तर आता कणकवली स्टेशनला बांद्रा गाडी आणि मांडवी गाडी येते, तर गर्दी वाढली आहे बघा.
गार्ड असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना द्यावी. सभी सरकारी रेल पुलिस को कार्य के दौरान वर्दी पहनने का आदेश है. अगर कोई व्यक्ति
सगळे जास्त करून रिझर्वेशनवालेच आहेत, जनरलवाले कमी आहेत.
करना चाहे
क्रिशांगला कोकम सरबत पाहिजे होता, म्हणून कोकम सरबत आणायला गेलो.
All government railway police are ordered to work in uniform. If someone in civilian clothes, Vande Bharat Express कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. May I have your attention, please? Train number 22229 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus
तर वंदे भारत एक्सप्रेस आली आहे कणकवली स्टेशनला, मुंबईवरून निघालेली. हे बघा.
Arriving shortly on platform number 5.
प्लेटफॉर्म पर प्रवेश करण्याआधी
वंदे भारत एक्सप्रेसचं आगमन झालेलं आहे कणकवली स्टेशनला. बघा.
टिकट असणे अनिवार्य आहे. प्लेटफॉर्म पर प्रवेश करने से पहले Platform या यात्रा का टिकट होना अनिवार्य है.
Superfast express.
करू? करू बंद? हा.
वंदे भारत एक्सप्रेस.
करू?
थांब थांब.
करू?
प्लॅटफॉर्म पर प्रवेश करण्याआधी
तर आता कणकवली स्टेशनला गाडी येते.
किंवा प्रवासाचे अनिवार्य आहे.
प्रवासी सगळे तयारीत आहेत.
प्लेटफॉर्म पर प्रवेश करने से पहले आपके पास उचित प्लेटफॉर्म या यात्रा का टिकट होना अनिवार्य है. Please enter the platform with proper platform or journey ticket.
बाबू, ते ठेव ना आता. गाडी येते, ठेव.
क्रिशांगने काय खेळणं आणले बघा जत्रेत, म्हणजे खेळतोय, अजून पण खेळतोय.
बाबाने बोला तिथली बोली हतय मस्त तिथली बोली ती.
ठेव ना तिथं.
क्रिशांग, एक तास राहिला, स्कूलला जायचं आता.
1 वाजता स्कूल आहे. बाबूची वही आहे ना.
तर आता कणकवली स्टेशनला सर्व प्रवासी सज्ज झालेत. आपली ट्रेन येते मडगाव बांद्रा. इकडे मालगाडी उभी आहे. तर आपली गाडी आली आहे, हे बघा प्लॅटफॉर्मला.
प्लॅटफॉर्म पर प्रवेश करण्याआधी तुमच्याकडे योग्य प्लॅटफॉर्म किंवा प्रवासाचे तिकीट असणे अनिवार्य आहे. प्लेटफॉर्म पर प्रवेश करने से पहले आपके पास उचित प्लॅटफॉर्म या चालत्या गाडीत चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit a moving train.
चला, कणकवलीला गाडी आली आता. आपण आपली सीट पकडू, ट्रेन डब्यात चढूया.
पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not
मंडळी, आपण आता वाजले 11, 11:30, डायरेक्ट घरी पोचलो आहे. तर आपण कणकवलीला ट्रेन पकडली आणि पनवेलला उतरलो आणि पनवेलला उतरून आपण ओला मारून घरी पोचलो. तर वाजले आता 11:30, 11:45 झालेत. तर लेट झालं, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि बोललो व्हिडिओचा एंड करूया. तर सकाळी आम्ही 3 वाजता उठलेलो, मंदिरात गेलो, ते सर्व कार्यक्रम बघितला असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितला नसाल तर आपले जे देवळात जे कार्यक्रम झाले, टिपर वगैरे जो आपण दाखवला व्हिडिओमध्ये, तो नक्की बघा तुम्ही. आणि आता आम्ही आलो आहे मुंबईला, कारण क्रिशांची स्कूल पण चालू झाली आहे, दिवाळीची सुट्टी पण संपली आहे आणि माझं ऑफिस पण चालू झालं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा. तर असाच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.